एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नर माळेगाव M I D C परिसरात हिंद रेक्टीफायर कंपनीतून कॉपरची चोरी, चोरटे नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे जाळ्यात. दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीचे सुमारास सिन्नर तालुक्यातील माळेगाव M I D C परिसरात हिंद रेक्टीफायर लिमिटेड कंपनीतील सिक्युरिटी गार्डला अज्ञात आरोपितांनी चाकूचा धाक दाखवून मारहाण करून त्याचे हातपाय दोरीने बांधून कंपनीचे टेस्टिंग सेक्शनचे गोडाऊनमधील कॉपर वायरच्या बॉबिन व एसीसाठी लागणारे कॉपरचे पाईप असे एकूण दोनशे वीस किलो कॉपर किंमत रुपये एक लाख अठ्ठावीस हजारचा मुद्देमाल जबरीने चोरून नेलेबाबत M I D C Sinnar police ठाण्यास गुन्हा नंबर दोनशे एकोणसत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे चौतीस एक, तीनशे पाच, तीनशे चोवीस चार, तीनशे दहा दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील घटनेच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी तत्काळ गुन्हा दाखल करून स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यानुसार एल सी बीचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांचे पथकाने घटनास्थळाची पाहणी करून यातील आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांनी आरोपितांचे वर्णन यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली. इगतपुरी तालुक्यातील संशयितांनी सदरचा गुन्हा केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने इगतपुरी तालुक्यातील घोटी व नाशिक शहरातून खालील संशयितांना ताब्यात घेतले. सुनील रघुनाथ सोनार, वय वर्ष अडतीस, राहणार राणेनगर, बिंदिया पार्क, स्नेहलता अपार्टमेंट, नाशिक, तालुका जिल्हा नाशिक. इस्माईल याकूब खान, वय पंचेचाळीस, राहणार सोहरतगड, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश, हल्ली घोटी, तालुका इगतपुरी अशी या संशयिताची नावे आहेत. दोन्ही संशयितांकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार नामे इर्शाद उर्फ लंबू मसूद अली, राहणार गोंदे फाटा, तालुका इगतपुरी, संतोष उर्फ राहुल सोमा हिरवे, हर्षद दशरथ दशरथ बेडकोळी, रवी पगारे, वैभव दत्तू मुकणे, राहुल बोडके, सर्व राहणार वाडीवरे, तालुका इगतपुरी यांचेसह तसेच आरोपी इर्शाद उर्फ लंबू याचे इतर साथीदार यांच्या मदतीने दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सिन्नर तालुक्यातील माळेगाव M I D C परिसरात एका कंपनीतील सिक्युरिटी गार्डचे हातपाय दोरीने बांधून त्यास चाकूचा धाक दाखवून मारहाण करून कंपनीतील गोडाऊनमधून कॉपरची चोरी केल्याची कबुली दिली आहे.
यातील दोन गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांचे कब्जातून चोरीस गेलेले मुद्देमालपैकी एकशे सत्त्याण्णव किलो वजनाची कॉपर वायर तसेच गुन्ह्यात वापरलेली टाटा कंपनीची छोटा हत्ती गाडी असा एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. यातील आरोपितांचे फरार साथीदार यांचा पोलीस पथक कसोशीने शोध घेत असून त्यांचे व यापूर्वी देखील मालाविरुद्ध व शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल असल्याचे निदर्शनास आले आहे. सदर आरोपितांकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश गुटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांचे पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nashik.